ह्या वेळची भटकंती जरी प्रसिद्ध ठिकाणाची असली तरी अनेक नवीन गोष्टी ह्या भटकंतीत अनुभवायला मिळाल्या. पायथ्याच्या गावी पोहोचायला झालेला उशीर आणि त्यामुळे करावा लागलेला रात्रीचा ट्रेक, भल्या पहाटे कलावंतीण दुर्गची चढाई, तेथून पाहिलेला सूर्योदय, माथेरान रांगेचे विहंगम दृश्य, कातळात कोरलेली गुहा पाहण्याचा थरार आणि प्रबळगडाचे विस्तीर्ण रूप पाहण्यासाठी अनेक तासांची पायपीट, असं बरंच काही ह्या भटकंतीमध्ये. पुण्यावरून सकाळी दहा वाजता मुंबईसाठी निघालो. आपली मुंबईची ट्रेकर मंडळी येणार होती. चार वाजता ठाणेजवळील मुलुंडपासून निघायचे, साडेपाच वाजता ठाकूरवाडी आणि सात वाजता प्रबळमाची अशी योजना. पण ट्रेनला उशीर झाल्याने कसेबसे संध्याकाळी सात वाजतापर्यंत निघता आले. पन्नास किलोमीटरचे अंतर. पण मुंबई पुणे हायवे सोडला की पुढील सहा सात किलोमीटर पूर्ण मार्गावर फक्त आम्ही आणि लख्ख काळोख. रात्री नऊ वाजता पायथ्याला पोहोचलो. बाईक पार्क केली आणि सुरू झाला आमचा रात्रीचा ट्रेक. सोबत टॉर्च होत्याच, त्याशिवाय मार्गदर्शक फलक, सहज ओळखू येईल असा मार्ग आणि अगोदर येथे येऊन गेल्याचा अनुभव, त्यामुळे फारशी अडचण आली नाही. साडेदहा वाजता प्रबळमाचीवर पोहोचलोत. टेंट लावला, जेवणाची सोय केलेली होतीच. जेवण झालं आणि मस्त रात्री दोनपर्यंत गप्पा रंगल्या. सूर्योदय कलावंतीण सुळक्यावरून पाहता येईल ह्या अंदाजाने सकाळी साडेपाच वाजता कलावंतींकडे ट्रेक सुरू केला. ज्या कातीळकोरीव पायऱ्या दोन हजार सतरामध्ये दिवसा चढायला भीती वाटलेली, ह्यावेळी मात्र अंधारात चढलोत. सूर्योदय होण्यास सुरुवात झाली. माथेरान रांग समोर होती. ह्या रांगेतील किल्ले, सुळके अगदी स्पष्ट दिसत होते. गावकऱ्यांनी शेवटच्या टप्प्यात दोर बांधला. आम्ही सर्व सुळक्यावर पोहोचलो. महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि सूर्यनारायणाच्या दर्शनाची वाट पाहत बसलोत. कालचा तेवढा उशीर सोडला तर काय भारी जुळून आलं ना सर्व.
ही होती आमची कॅम्प साईट. काही वर्ष आधीच येथे महाराजांच्या मूर्तीची स्थापना झाली आहे. सूर्याच्या किरणांनी तेजोमय झालेले आपले महाराज आणि मागे सह्याद्री, भारीच. कलावंतीण दुर्ग उतरण्यास सुरुवात केली. खिंडीतून थोडं खाली आलोत. कातळकड्यालाच लागून वाट प्रबळगडास जाते. जवळच एक गुहा आहे. जेमतेम एकच माणूस बसून जाईल अशी, पण खूप लांबीची आणि वळणाची देखील. गुहेच्या बाहेर एक शिल्पही कोरलेले दिसलं. थोडी भीती होती, पण शेवटपर्यंत गेलोत. प्रबळगडाकडे जाणारी ही वाट सोपीच होती, पण मधमाशांच्या पोळ्यांमुळे फार सावध राहावं लागलं. तसेच पावसात कातळाचा भाग कोसळण्याची शक्यता देखील.
प्रबळगडाच्या मुख्य मार्गावर आलोत. आता चढाईला सुरुवात. वाटेत देवाची प्रतिमा आणि गुहा असा फलक पाहिला. शोधण्याचा प्रयत्न केला तर काही मिळाले खरे, पण ते हेच का ते सांगता येत नाही. शेवटी गडावर पोहोचलोत. प्रवेशद्वार आणि पायऱ्यांचे काही अवशेष अजूनही आहेत. गडाच्या उत्तरेला म्हणजेच कलावंतीण दुर्ग पाहण्यासाठी निघालोत.
तेरी बाकी लग रे भैया.
कलावंतीण दुर्ग चढाईस तितकासा अवघड नाही, पण भल्या पहाटे आपण ते करू शकलो ह्यात समाधान होतंच. पुन्हा एकदा पूर्ण माथेरान रांगेचे दृश्य पाहिले. आता गडाच्या मध्य आणि मग दक्षिण भागाकडे जाण्याची योजना. प्रबळगडाचा विस्तार खरंच मोठा आहे. खूप घनदाट जंगल, वाट मळलेली, पण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचायला तासभर लागतो. त्यामुळे परत वेळेवर येण्याच्या अंदाजानेच पुढे जात राहावे. जवळपास गडाच्या मध्यभागापाशी आलो असतो आणि काही जुन्या बांधकामाचे अवशेष वाटेत दिसले. येथून दहा मिनिटावर गणेश मंदिर.
टाक बैल में तो मारुति ना के बराबर है.
ऐसे मैं भी ले लेता हूँ. क्वालिटी सही है ना? ये क्वालिटी.
श्री गणेशाच्या मूर्तीसोबतच अन्य काही मूर्त्या व अवशेष येथे आहेत.
मंदिर उद्ध्वस्त केलेलं आहे ते.
आम्ही गडाच्या दक्षिण टोकाकडे निघालो.
शेवाळ्याचा अर्थ पाणी होता, म्हणजे पाणी म्हणजे कसा.
वेळेअभावी बोरीच्या सोंडीकडे जाण्याचे टाळले.
हेमू, सम्राट हेमू उधर के था. He is a good fighter. Gupta साम्राज्य में जो
तसेच थोडं पुढं एक वाट खालच्या दिशेने उतरत होती. वेळ मिळाला तर येताना तिकडे जाऊ असा विचार करून थेट दक्षिण टोकाकडे निघालोत.
ये बॉय.
गणेश मंदिरापासून तासाभराने आम्ही गडाच्या दक्षिण भागात आलोत. येथे काही पाण्याच्या टाक्या देखील आहेत. येथून माथेरान, सोंडाई किल्ला, मोरबे धरणाचा विस्तीर्ण जलाशय आणि अगदी समोर इर्शाळगड दिसत होतं. काळा बुरुज आणखीन थोडा खाली आहे. उन्हाच्या त्रासामुळे आटोपशीर घेऊन पुन्हा त्या उजवीकडे उतरत असलेल्या वाटेवर आलोत. प्रवेशद्वार, पायऱ्यांचे अवशेष येथे दिसले आणि कदाचित येथूनच खाली वाट उतरून इर्शाळगडाला जात असावी.
तर मित्रांनो, आजची आपली जी दिवसभराची भटकंती होती ती जवळपास संपत आलेली आहे. तर कलावंतीण दुर्ग, त्यानंतर प्रबळगड, प्रबळगडाच्या बऱ्याच ठिकाणांना आम्ही भेट दिली आणि आता सध्या मागे आपल्याला प्रबळगडाचा जो दरवाजा आहे मुख्य मार्ग, तिथून आम्ही वर गेलो होतो, तिथे आहे मी सध्या. आणि आता प्रबळगडावरून आम्ही खाली उतरतोय. तर पुन्हा प्रबळमाचीवर जाणार आहोत, तिथे जेवणार आहोत आणि मग पुन्हा ठाकूरवाडी गावात जाणार आहोत. तर काल रात्री आल्यामुळे मी तुम्हाला जो ट्रेक मार्ग आहे तो व्यवस्थित दाखवू शकलो नाही ठाकूरवाडी ते प्रबळमाचीपर्यंतचा. तर आता जाताना मी तो कव्हर करेल. तर बघू आपल्याला प्रबळगडावरून पुन्हा प्रबळमाचीवर जाण्यासाठी किती वेळ लागतोय.
प्रबळमाचीला आमच्या कॅम्प साईटला पोहोचलोत. जेवण आणि थोडा आराम करून खाली उतरण्यास सुरुवात केली.
इसको बहुत लेट करा दिया ना. हाँ यार, रात को बीवी से झगड़ा हुआ, फोन उठाई भाभी.
ही भटकंती जरी प्लॅननुसार सुरू झाली नसली तरी एक एक गोष्टी अशा जुळून आल्या की हा अनुभव स्मरणात राहिलाच. नागमोडी वळणे आणि मंद उताराची वाट न धरता जास्त उताराच्या वाटेने सरळ खाली उतरलोत. खाली जाऊन दोन्ही वाटा एकमेकास मिळतातच.
मैच रिज्यूम हो गया टाइम.
प्रबळगडापासून प्रबळ माचीवर यायला आम्हाला जवळपास अर्धा तास लागला आणि प्रबळ माचीवर आल्यानंतर आम्ही थोडा वेळ आराम केला आणि जेवण वगैरे केलं, नाश्ता वगैरे, छान चहा वगैरे पिऊन आम्ही प्रबळ माचीवरून उतरण्यास सुरुवात केली ठाकूरवाडी गावाकडे, जिथे आमच्या बाईक पार्क आहेत. तर आम्हाला जवळपास पाऊण तास लागला, म्हणजे मी आता जस्ट दोन मिनिटात तिथे जाणारच आहे. तर तेथून मग आम्ही परतीच्या प्रवासाला लागतो. तर आजची आपली भटकंती येथेच संपते. तर आपल्याला ही कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हा ट्रेक माझ्यासाठी फार स्पेशल होता, कारण दोन हजार सतरा साली कलावंतीण दुर्ग ट्रेकपासून मी माझं हे सह्याद्रीशी माझं नातं जोडलं गेलं मी असं म्हणेल, कारण तो माझा पहिला ट्रेक होता. तेव्हापासून जे जोडला गेलो सह्याद्रीशी तो अजूनपर्यंत सह्याद्रीसोबतच आहे आणि पुढेही आयुष्यभर राहील. तर पुन्हा भेटूया एका नवीन भटकंती ब्लॉगसोबत. जय शिवराय.